गावठी बनावटीचे पिस्तोल शस्त्रशाहित्य आणि दरोड्याच्या तयारीत असलेल्या आठ जणांच्या टोळीतील दोन जणांना उपनगर पोलिसांनी गस्ती दरम्यान पकडलं या कारवाईमुळं एक मोठा अनर्थ टळला असून नागरिकांमध्ये पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेबद्दल समाधान व्यक्त आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री दोन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर यांच्यासह गस्ती पथक आणि सुंदर नगर चौकीतील शकुंत पेट्रोल पंप मोकळ्या मैदानात गस्त घालत होते त्यावेळी पोलिसांना एका टोळीचे सदस्य दरोड्याच्या तयारीत दिसले टोळीत असलेल्या व्यक्तींपैकी स्वप्नील उर्फ भूषण गोसावी दानिश हबीब शेख बबलू यादव सागर म्हस्के तुषार पाईकराव सूरज भालेराव अनिकेत देवरे आणि रोहित लोंडे यांच्यापैकी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं या घटनेच्या वेळी पोलिसांना पाहून इतर सदस्य पळून गेले हातात घातक शस्त्र साहित्य आणि दरोड्याची तयारी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींपैकी स्वप्नील उर्फ भूषण गोसावी आणि बबलू यादव यांच्याजवळ गावठी बनावटीचे पिस्तूल दोन जिवंत काडतुसे लोखंडी कोयता नायलॉन दोरी आणि मिरची पूड सापडली यावरून ते दरोड्याची तयारी करत होते असं स्पष्ट झालं पोलिसांनी यावर दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल केला असून शस्त्रबळाचे धारक असलेल्या दोघांना शहर पोलीस आयुक्तांच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दलही कारवाई केली आहे याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार विनोद लखन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे यासोबतच इतर आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे पोलिसांच्या मते या टोळीसाठी अनेक गंभीर गुन्हे दाखल असू शकतात या घटनेच्या संदर्भात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सबकाळ यांनी पथकाचे कौतुक केले आणि त्यांच्या उत्साहवर्धन केला या कारवाईनंतर नागरिकांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल समाधान व्यक्त केलं असतं अशा प्रकारच्या गुन्हेगारी घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपनगर पोलिसांचा विश्वास जास्त वाढला आहे